मी एक तास भाषण केलंय. मला जे काही सांगायचं आहे ते मी आता एक मिनिट, मी ते सगळं सांगितलेलं आहे. आणि मी त्यावेळेस तुम्हाला हेही भाषणात सांगितलेलं आहे की काही जण इकडं तिकडं जातात, निवडणुका जवळ आल्यावर असले प्रकार चालतात. त्याच्या संदर्भामध्ये आमच्याकडे 40 आमदार असल्यामुळं आमच्यातले काही आमदार, मला नवीन जे आमदार घ्यायचे, नवीन म्हणजे त्या जागा माझ्याकडे त्या कमी आहेत, त्यांच्याकडे त्या जास्त आहेत, त्याच्यावर त्यांना घ्यायला मुभा आहे.
रामराजे सुद्धा नाराज आहेत.
एक मिनिट, रामराजेंनी मला काल फोन केला, त्यांनी मला सांगितलं मी मुंबईला येतोय, ते आज मुंबईला गेले. मी आज रात्री जाऊ शकणार नाही, पण उद्या अर्ली मॉर्निंग मुंबईला जाणार आहे, त्यावेळेस मी त्यांच्याशी बोलणार आहे.
हर्षवर्धन पाटील यांनी जे काय आजचं वक्तव्य केलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी त्यांनी वक्तव्य केलेल्याला माय उत्तर द्यायला बांधील नाहीये. मी माझ्या स्वतंत्र विचाराचा आहे, मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. मला जे काही सांगायचं होतं ते आत्ता सभेत इतक्या विस्तृतपणे मी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये कुठलाही मुद्दा मी ठेवलेला नाहीये.
दादा सातारा,
त्याच्यावर तिथं प्रत्येकाची वक्तव्य मागच्या काळात काय काय होती, पक्षांतर बंदी कसं होतं, आयाराम गयाराम याच्याबद्दल ते स्वतः काय बोलले होते तुम्हीच चॅनलवाल्यांनी दाखवलं, तुम्हीच लोकांनी दाखवलेलं, मीच बघितलं. आणि आज त्यांच्यावर काय बोलण्याची पाळी आली ते त्यांनी त्याचा विचार करावा.
जरा.
ए जरा बाबा मुंबईला हा, अजून काय?
हा बोला. दादा, सातारा जिल्ह्यामधला आज तुमचा मूड एकदम स्ट्रॉंग दिसला, अग्रेसिव्ह दिसला, याचा अर्थ नेमका काय?
आमचा मूड अग्रेसिव्ह नाही. मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना हेच लोकांना सांगतोय की हे आमचं काम, ह्या आम्ही दिलेल्या योजना ह्या पुढे चालू ठेवायच्या असेल तर महायुतीचं सरकार निवडून आणण्याच्या करता आपण आम्हाला सहकार्य करा, आपलं बहुमूल्य मत आम्हाला द्या. आणि आम्ही गेल्या 5 वर्षात 2 वर्ष आम्हाला काम करता आलं नाही, 1 वर्ष करोनाचं, 1 वर्ष विरोधी पक्षातलं, 3 वर्षात जेवढं काही लोकप्रतिनिधींच्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं करता येतील ती ती करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मनापासून केला. ते सगळं सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि इथं येत असताना आमची भूमिकाच मुळात सुसंस्कृत महाराष्ट्राला कशा पद्धतीनं राजकीय लोकांनी वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्याची शिकवण स्वतः चव्हाण साहेबांनी दिली. माझ्याकडनं एक जरा चूक झाली होती मागं कधी बोलताना, तर त्याच्या मी त्या प्रायश्चित्त पण तिथं येऊन दिवसभर त्या ठिकाणी घेतलेलं होतं. त्यामुळे मी ठरवलेलं आहे विरोधकांच्या कुठल्याही गोष्टीला उत्तर द्यायचं नाही. मी फक्त आज एवढं मात्र महाराष्ट्राला सांगण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याही मार्फत मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगेन, विरोधकांच्यावर आता कुठला मुद्दा राहिला नाही. त्यांनी आधी असं म्हटलं की माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तात्पुरती आहे, ह्याला काही पैसे मिळणार नाही, काही नाही, ही लोकांची दिशाभूल आहे. आम्ही ज्यावेळेस घोषणा केली ते जुलैचे पैसे दिले, ऑगस्टचे दिले, सप्टेंबरचे दिले, ऑक्टोबरचे दिले, नोव्हेंबरपर्यंतचे दिले.
आमची मुदत आहे तिथपर्यंतचे पैसे पूर्णपणे आम्ही दिलेले आहेत. माझ्या मायमाऊली बहिणींना विचारलं, त्या म्हणल्या दादा आमच्या सगळ्यांच्या अकाउंटला पैसे आले, काहींचे आलं नाही, त्याच्यामध्ये काही कागदपत्राची <clears throat> थोडीशी अपूर्तता आहे म्हणून ती राहिलेली आहे. त्याकरता आम्ही ह्या योजना दिल्या, भावांच्या करता दिलेले होते ते झिरोचं बिल मी तुमच्याच सातारच्या सभेत सांगितलेलं होतं, ते आम्ही द्यायला सुरुवात केली. तसंच इतर पण वेगवेगळ्या स्टायपन द्यायला सुरुवात केली. ह्याच्यामध्ये काय व्हायला लागलं, आता या सगळ्या योजना जायला लागल्या, त्यांना लाभ लाभार्थ्यांना मिळायला लागला, काही करोडमध्ये मिळायला लागलाय. 2.5 कोटी जवळपास महिला कव्हर त्याच्यात होत आल्यात. आता एक कार्यक्रम आमचा परत आहे रायगडला, तेव्हा स्पष्ट चित्र दिसेल. पण ह्याच्यामध्ये जे भासवत आहेत की आता पगार होणार नाही, आता बिलं मिळणार नाही, आता आणखीन काहीतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, हे बरोबर नाही. कारण मी पण 10 वेळेला अर्थसंकल्प सादर केलेला एक कार्यकर्ता आहे. आम्हालाही थोडी आर्थिक शिस्त कळते, त्यांच्या एवढी नाही परंतु कळते.
दादा, मग भाषणात तुम्ही म्हणला 40 आमदार तुमच्याकडे आहेत, बाकीच्यांना समोरच्यांना जुळवाजुळव करावी लागणार आहे, तुम्हाला त्याची गरज लागणार नाही.
तसं नाही हो, त्यातला भाग एक सांगितलेला आहे. आता ह्या 40 मधले देखील काही जणांना असं वाटलं की बाबा आपण वेगळी भूमिका घेऊ, तर ते घेऊ शकतात, लोकशाही आहे. आणि प्रत्येक निवडणुकीत तुम्ही 2014ची निवडणूक आठवा, त्याही निवडणुकीमध्ये मोदी साहेबांचा करिश्मा संपूर्ण देशभर झालेला होता. मोदी साहेब सत्तेवर आलेले होते आणि त्या काळात इथलं नेतृत्व देवेंद्रजींच्याकडे होतं. देवेंद्रजींनी अनेक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक जण त्यांच्याकडे घेतले, हे आपण बघितलं. आता त्याचे घेतलेल्यातलेच काही काही आता परत माघारी फिरलेले आहेत. आता त्यांनी काय कदाचित हर्षवर्धन पाटलांना असं वाटलं असेल किंवा ती जागा सिटिंग आमदाराला जाईल, मग आपल्याला जागा मिळणार नाही, असं काहीतरी. प्रत्येकाला आमदार पण व्हायचं आहे, प्रत्येकाला निवडून पण यायचं आहे, त्याच्याकरता जागाही पाहिजेत. आता आम्ही 3 पक्ष मिळून एक जागा लढवतोय, त्याच्यावर 3 पक्षातले कार्यकर्ते इच्छुक असतातच, तर समोर पण 3 पक्षात मिळून एक जागा द्यायची. मग त्याच्यामध्ये नंतर प्रकाश आंबेडकरांनी पण जागा लढवत आहेत, तिसरी शक्ती म्हणून बच्चू कडू, त्याच्यानंतर तुमचा शेट्टी, राजू शेट्टी आणि संभाजी महाराज हे पण जर लढवत आहेत. अशा अनेक वेगवेगळे जण त्यांच्या त्यांच्या तिसरी शक्ती, चौथी शक्ती, पाचवी शक्ती, आता किती शक्ती होणार आहेत माहिती नाही, पण एक आहे, मोठ्या प्रमाणावर उमेदवार उभे राहतील असा माझा अंदाज आहे.
दादा. दादा, तुम्ही दोन आतापर्यंत जागा जाहीर केलेल्या आहेत.
दादा, ताईंना विजयी करण्यासाठी
एक फलटणची एक जागा जाहीर केलेली आहे आणि आज
एक मिनिट, मी सांगितलं की तुमच्या मनात जो उमेदवार असेल ती जागा आम्ही देऊ. पहिल्यांदा ह्या जागा कुठल्या पक्षाला मिळत आहेत आमच्यामध्ये, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसला ती आली तर त्यामध्ये इथल्या कार्यकर्त्यांच्या मनातला उमेदवार देऊ असं मी सांगितलं.
दादा, ताई सुप्रियाताई निवडून आणण्यासाठी हर्षवर्धन पाटील साहेबांनी सुप्तपणे त्यांना मदत केली असं जाहीरपणे स्टेजवर सांगितलं.
अदृश्य
नाही, मला माहित नाही त्याबद्दल.
दादा, तुम्ही भाषणामध्ये बोलला, भाषणामध्ये दादा.
ते त्यांनी सांगितलं, मग काय मी काय करू त्याच्याबद्दल?
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.